नमस्कार. दिवाळी म्हटलं तर shankarpali तर आलीच. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी आणि भरपूर लेयर्सवाली गोड shankarpali. तर आज आपण अर्धा किलो मैद्याच्या अचूक प्रमाणासह shankarpali कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता ही खुसखुशीत गोड shankarpali कशी करायची ते पाहूयात. दिवाळीचा पदार्थ बनवताना किंवा कोणताही पदार्थ बनवताना जर तुमचा पदार्थ सारखा फसतोय, बिघडतोय किंवा तुम्ही पहिल्यांदा फराळ बनवताय तर कोणतीही वाटी किंवा कप फिक्स करायचा आहे आणि त्याच्यानुसार सर्व जे आपण वस्तू घेणार आहे त्या मोजून घ्यायच्या. त्याच्यामुळे आपला पदार्थ फसत नाही आणि व्यवस्थित असा बनवून तयार होतो. तर इथं मी एक कप घेतला आहे, त्या कपाच्या मदतीनं मी तीन कप इतका मैदा घेतला आहे. तुमच्याकडे जी वाटी कप असेल त्याच्या मदतीने तुम्ही ते घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ टाकायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ म्हणला की तो मिठाशिवाय अपूर्ण असतो. इथं मी कपानं तीन कप आणि वजनी म्हणाल तर अर्धा अर्धा किलो इतका मैदा घेतला आहे. तुम्हाला जर मैदा खायचा नसेल तर तुम्ही इथं गव्हाचं पीठ पण वापरू शकता. अर्धा किलो मैद्यासाठी म्हणजे तीन कप मैद्यासाठी इथं अर्धा कप इतकं तूप घेतलं आहे. हे मी गिरगाईचं तूप वापरते. ज्या कपाने मैदा घेतला होता त्याच कपानं बरोबर अर्धा कप इतकं तूप घेतलं आहे. आता तूप फोडणी पात्रात टाकून एकदम कडकडीत असं धूर येईपर्यंत गरम करून घेतलं आहे आणि आपल्या मैद्यामध्ये आपण ते सगळीकडं मिक्स करून घेणार आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने ते पिठामध्ये तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी पात्रामध्ये सुद्धा थोडंसं पीठ टाकून त्याला लागलेलं तूप काढून घेतलं आहे. अगोदर ते चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ थोडंसं थंड झालं की हाताच्या मदतीनं आपण सर्व पीठ चोळून चोळून मिक्स करून घेऊयात. चोळून दोन तीन मिनटं व्यवस्थित असं पीठ हाताने मिक्स केल्यामुळे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित असं तूप लागतं आणि आपल्या शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत बनून तयार होतात. आता बघितलं असा पिठाचा पुडका तयार होत आहे, पीठ तयार झाले, त्याला बाजूला ठेवून घेऊया. आणि ज्या कपानं आपण तूप घेतलं होतं, मैदा घेतला होता, त्यानंच पाऊण कप इतकी साखर घ्यायची. एवढ्यामध्ये छान अशा गोड शंकरपाळ्या बनवून तयार होतात. आणि पाऊण कप इतकं तूप घे दूध घ्यायचं आहे, कोमट दूध घेतलं आहे आणि ह्याला चमच्याच्या मदतीने दोन तीन मिनटं हलवून हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर व्यवस्थित अशी त्या दुधामध्ये विरघळली जाते. इथं जास्त तुम्हाला गो गरम दूध घेण्याची गरज नाही आहे. कोमट दुधामध्ये दोन तीन मिनटं हलवत राहिलं की साखर पूर्णपणे विरघळून जाते. तुम्ही बघू शकता साखर आता पूर्ण दुधामध्ये विरघळून गेली.
आता हे आता हे दुधामध्ये साखर वितळलेलं जे दूध आहे ते पिठामध्ये टाकून आपल्याला पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी इथं निम्मं दूध त्याच्यामध्ये टाकते आणि हातानं चोळून चोळून व्यवस्थित असं पीठ मळून घेऊयात. आपल्याला पीठ जास्तही घट्ट मळायचं नाही आहे आणि खूप सैल पण मळायचं नाही आहे. आपण जेवढं दूध तयार केलं आहे, साखर टाकलेलं आहे, ते सगळं दूध ह्याच्यासाठी लागतं. तुम्ही जर बरोबर मेजरमेंट वापरून शंकरपाळ्या बनवल्या तर शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत बनवून तयार होतात. व्यवस्थित असं चोळून चोळून आपण शंकरपाळ्याचं पीठ मळून घेऊयात. आता राहिलेलं जे थोडंसं दूध आहे ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. इथं बघू शकता जेवढं आपण दूध साखर मिक्स केलेलं जे दूध होतं ते सगळं दूध मिक्स करून छान असे शंकरपाळ्याचं मीठ पीठ मळून घेतले. आता याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. दहा पिन पंधरा मिनटं होऊन गेलेत. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ पूर्णपणे तयार झालं आहे. हे थोडंसं असं तडकल्यासारखं दिसतंय, थोडंसं सक्त झाल्यासारखं दिसतंय, पण घाबरू नका, याच्यामुळे आपल्या शंकरपाळ्या अजून जास्त खुसखुशीत होतात. आता ह्या पिठाचे छोटे छोटे तुकडं करून इथे मी लाटण्याच्या मदतीनं त्याला असं टेचून घेते. त्याला असं टेचून घेतलं की शंकरपाळ्या खुसखुशीत व्हायला अजून मदत होते. तुमच्याकडे खलबत्ता खलबत्त्याचा जो ठेचा असतो त्यानं तुम्ही ते ठेचू शकता. एक दोन मिनटं त्याला लाटण्यानं मी छान असं ठेचून घेतलं आहे आणि परत व्यवस्थित चोळून चोळून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून थोड्या वेळ ठेवल्यामुळं ते अजून जास्त घट्ट होतं. आता आपण त्याचे गोळे करून घेऊयात. जसे आपण चपाती लाटायसाठी गोळे करून घेतो तशा प्रकारे गोळे करून घेऊयात. ह्याला लाटताना कडून कडनं चिरा पडू शकतात, तर हातानं तसंच दाबून दाबून आपण त्याला लाटून घ्यायचं आहे. गोल असं चपातीसारखं लाटून घेऊयात. त्याला जास्त पण पातळ लाटायचं नाही आणि खूप जास्त जाडही लाटायचं नाही. जर खूप पातळ लाटलं तर शंकरपाळ्या कडक होण्याची शक्यता असते आणि खूप जर जाड आपण shankarpali ठेवली तर ती वरून भाजली जाते आणि आतून पूर्ण कच्ची राहते. म्हणून मीडियम असे आपल्याला पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर लाटायचं आहे.
इथं बघा, मी एक अशी पोळी लाटून घेतली. आता एका चाकूच्या मदतीनं आपण त्याला शंकरपाळ्याचा आकार देऊन कापून घेऊया. तुम्हाला जशा शेपमध्ये कापायच्या तशा शंकरपाळ्या तुम्ही कापून घ्या. शंकरपाळ्याच्या आकारामध्ये कापायचं एका कापण्याच्या आकारामध्ये कापायचं तसं कापून घ्या. आता इथे ह्याच्या मी कडा काढून घेते, म्हणजे ते दिसताना व्यवस्थित दिसतं. आणि याला उभ्या आणि आडव्या चाकूच्या मदतीनं रेषा पाडून छान अशा शंकरपाळ्या बनवून तयार करून घेते. तुम्हाला जसा आकार आवडतो तशा प्रकारे तुम्ही या शंकरपाळ्या तयार करू शकता. आता पळपुटावरच्या सगळ्या शंकरपाळ्या कापून घेतल्यात. साधारणतः या जाडीच्या शंकरपाळ्या बनवून तयार केल्यात मी. आता अजून पण एक लाट्यावरच्या शंकरपाळ्या इथं लाटून तयार झाल्यात. दुसरीकडे तेल तापण्यासाठी ठेवून दिले. तेल पण जास्त कडक करायचं नाही. एक ते दीड मिनटं आपल्याला फुल गॅसवरती तेलाला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची. आता तेलामध्ये शंकरपाळ्या सोडून घ्यायच्यात. हातानं डायरेक्ट टाकू नका, नाहीतर तेल हातावर उडू शकतं आणि भाजण्याची शक्यता असते. झाऱ्यावरती किंवा उलटण्यावरती शंकरपाळ्या ठेवून तेलामध्ये सोडा आणि मध्यम आचेवरती त्याला दोन ते तीन मिनटं अलतून पलतून छान असं दोन्ही बाजूनं तळून घेऊयात. तेल पण छान असं गरम झालंय. आता त्याला दोन तीन मिनटं अलतून पलतून छान असं तळून घेऊयात. त्याला तळायला पण जास्त वेळ लागत नाही. शंकरपाळीला लगेच रंग येतो. गॅसची फ्लेम आपल्याला इथं कमी करायची, नाहीतर वरून shankarpali भाजली जात तळली जाते आणि आदू आतमध्ये तसंच कच्चं राहतं. आता शंकरपाळीचा कलर छान असा गोल्डन कलर आलाय, कलर चेंज झालाय. जास्त पण काळपट होईपर्यंत ठेवायचं नाही, कारण shankarpali तेलातून बाहेर काढली त्याच्यानंतर सुद्धा त्याचा कलर चेंज होतो. त्याच्यामुळं आता ह्या स्टेजमध्ये शंकरपाळ्या आपण काढून घेऊया. काढून घ्यायच्यात आणि एका बटर पेपरवरती पसरून ठेवायच्यात. बटर पेपरवरती पसरून अशा शंकरपाळ्या ठेवून द्यायच्यात. आता आपण त्याला काढून घेऊयात. एकदम खुसखुशीत नानखटाईसारखे शंकरपाळ्या बनवून तयार झाल्यात.
आता त्याला झाऱ्याच्या मदतीने सगळ्या शंकरपाळ्या काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी राहिलेल्या पण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहे आणि त्याला थंड होईपर्यंत एका ताटामध्ये पसरून ठेवून द्यायचं आहे. राहिलेल्या पण सगळ्या शंकरपाळ्या मी लागलीच तेलामध्ये तळून घेणार आहे. सगळ्या शंकरपाळ्या प्लेटमध्ये काढून घेतल्यात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि दिवाळी फराळाच्या अजून अशाच रेसिपी चॅनलवरती उपलब्ध आहेत.